कैरीचं लोणचं हे ताटाची लज्जत, जिभेची चव वाढवणारं असं ही रेसिपी आहे. स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. चला आपण बनवायला घेऊया. इथे आपली कैरी कट करून झालेली. इथे मी चार चमचा भरून मीठ घेतलेले, ते आपण ह्याच्यावर टाकून घेऊया. आणि त्यानंतर इथे मोठे दोन चमचे भरून हळद घेतलेली. आता आपण हे छान असं मिक्स करून घेऊया. इथे आपल्या कैरीच्या फोडींना पूर्ण हळद मीठ असं छान मस्त लागलेलं आहे. आता आपण हे तीन तास झाकून ठेवूया की मीठ हळद ह्याच्या ह्याच्यामध्ये छान मुरल्या जाईल. इथे आपली कैरी छान याच्यामध्ये मुरल्या गेलेली, तीन तास ठेवली आपण हळद मीठ लावून. आता आपण हे परातीत काढून घेणार आहोत. त्यानंतर मी इथे कॉटनच्या कपड्यावर रात्रभर फॅनखाली ठेवणार आहे की हे चांग चांगलं त्याच्यामध्ये मुरेल हळद मीठ. या फॅनखाली ठेवल्यानंतर आपण इथे या काढून घेत आहे मी. काढून घेतल्यानंतर कॉटनच्या सुती कपड्यावर आपण ह्या रात्रभर फॅनखाली ठेवून देणार आहोत की या थोड्याशा ड्राय होतील. इथे आपण कैरीच्या फोडींना मीठ हळद लावून ठेवलेलं होतं रात्रभर फॅनखाली. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये हळद मीठ छान मुरलेलं आहे आणि ह्याच्या फोडी पण जरा साईजने कमी झालेले आहे. आपण रात्रभर ठेवण्याचा फायदा हे होतो की आपली लोणचं जे आपलं लोणचं बनवतो ते वर्षभर जास्त टिकतं, त्याच्यामध्ये हळद मीठ छान मुरल्या जातं. इथे काही साहित्य दाखवते. इथे मी दहा काळी मिरी घेतलेली, पाच सहा दालचिनीचे तुकडे घेतलेले आणि दहा लवंगा घेतलेले, तीन चमचे भरून इथे मीठ घेतलेले. आधी आपण कैरीला चार चमचे मीठ लावलेलं होतं आणि इथे मी रेडीमेड कैरीचा मसाला घेतलेला आहे. हे आपलं लोणच्याला लागणारं साहित्य आहे. आता आपण लोणचं इथे बनवायला घेऊया. इथे मी तेल ता कडकडीत तापून घेणार आहे. तेल छान कडकडीत तापल्यानंतर आपण जे खडे मसाले दाखवले ना ते त्याच्यामध्ये टाकून घेणार. तुम्हाला जर इथे मोठ्या फोडी हव्या असेल तुम्ही इथे मोठ्या फोडी पण बनवू शकता. मी मला इथे मीडियम साईजच्या फोडी आवडतात कैरीच्या, म्हणून मी इथे मीडियम साईजच्या कट करून घेतले.
गरम झाल्यानंतर थंड झाल्यावर आपण हे मसाले इथे टाकून घ्यायचे. गरम तेलामध्ये टाकायचे नाही, आपल्याला ते करपवायचे नाही आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आपण आधी पण मीठ टाकलेलं होतं. त्यानंतर आपण इथे जो मसाला आहे रेडीमेड तो मसाला टाकून घेत आहोत. आपण हे छान मिक्स करून घेऊया.
आपल्याला घरी मसाला बनवायचा असेल तर दोन चमचे बडीशोप, एक चमचा मेथीदाणे, मोहरीची डाळ हे आपण हलकंसं कढईमध्ये किंवा तव्यावर भाजून घेऊ शकता. आणि ते पण आपण इथे जे खडे मसाले दाखवले ते आत्ता तेलात टाकले त्याचप्रमाणे टाकायचे. बडीशोप मी सांगितले आत्ता तुम्हाला, बडीशोप, मेथीदाणे ते हलकेसे भाजल्यानंतर ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचे. बडीशोप जराशी साधारण कुटून घ्यायची म्हणजे त्याचा फ्लेवर छान येतो. मोहरीची डाळ तुम्ही इथे एक किलो कैरीला एक मोठी वाटी भरून मोहरीची डाळ घेऊ शकता. इथे आपला मसाला हा छान मस्त कैरीला लागलेला आहे. आता आपण जे तेल गरम केलेले आहे ते याच्यामध्ये ओतून घेऊया. इथे आपलं तेल कडकडीत तापलेलं होतं, आपण ते थंड करून घेतलेले. साधारण इतकं गरम तेल याच्यामध्ये टाकायचं नाही, थंड करून घेतल्यानंतर टाकायचं. इथे आपण छान आता मिक्स करून घ्यायचं आहे की पूर्ण तेल आपल्या या फोडींना लागलं पाहिजे. मस्त आपल्या इथं चटपटीत लोणचं तयार झालेलं आहे. आपण आता इथे छान मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला जर वाटलं इथे की तेल कमी पडते तर आपण अजून एक वाटी तेल इथे गरम करायचं आणि त्याला थोडंसं साधारण थंड करून घ्यायचं आणि मग ह्याच्यात ओतायचं. त्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. तर आपलं हे छान मिक्स झालेलं आहे. हे बघा, या फोडी छान याच्यामध्ये भिजतायत. तरी पण मला काही वाटलं तर मी इथे अजून गरम करून तेल टाकेन, पण आपला इथे फोडी आता भिजताय. छान बरणीमध्ये आता हे भरून घेऊया. इथे मी बरणी छान उन्हामध्ये एक तास वाळवून घेतलेली आहे. स्वच्छ धुतली, पुसली आणि वाळवून घेतलेली. त्यानंतरच आपण याच्यामध्ये लोणचं भरायचं आहे. लोणच्याला एकही पाण्याचा थेंब लागता कामा नये किंवा बरणीलाही एकही थेंब पाण्याचा लागता कामा नये, ही काळजी घ्यायची आपण, नाहीतर लोणचं आपलं लगेच खराब होतं. तुम्हाला ही माझी लोणच्याची रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनाही शेअर करा आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही रेसिपी बघितली त्यासाठी तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.